माझ्या अवकात काढणाऱ्यांना जनतेनं त्यांच्या अवकात दाखवून दिली नवनीत राणांचा बच्चू कडूंवर निशाणा मी शुभेच्छा द्यायला आली होती अपेक्षित निकालापेक्षा जास्त निकाल आलाय मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान होणार असं मला वाटतंय माझं श्रेय नाही माझ्या जनतेनं बदला घेतलाय दादा आता कसं वाटतंय गुडगुड वाटतंय जनता जनार्दनाने अवकात काढणाऱ्यांना त्यांच्या अवकात दाखवून देते मी तर लहान आहे वयानं अनुभवानं मी माझी सैनिकाची मुलगी आहे म्हणून माझे अवकात काढतात सैनिकांच्या मुलीचे अवकात काढणाऱ्यांना जनतेने दाखवून दिलाय अरे देवा कोणी कौतुक केलं संजय सुना है समय देख के लोक बदलते है, पर ऐसे लोगों के भी सुर भी बदलते है, ये मैंने पहली बार सुना है रामजी जसे भाजपचे एकट्याचे नाहीत तसं म्हणत असं म्हणतात तसं बाळासाहेब एका कुटुंबाचे नाहीत ते संपूर्ण महाराष्ट्राचे आहेत आम्ही माहिती सरकारमध्ये आहे सर्व मिळून लढणार जे इलेक्शन आम्ही या विधानसभेमध्ये पडलो हो। आणि जे निकाल आम्हाला अपेक्षित होता त्याच्यापेक्षाही जा जास्त निकाल या महाराष्ट्राची जनतेने देवेंद्र फडणवीसजींला पाहून जे निकाल दिलेला आहे तर मला वाटतं मुख्यमंत्रीपदी आमचे देवेंद्र फडणवीसजी विराजमान होणार आहे आणि त्याच्याकरिताच मी आज आली होते आणि शुभेच्छा दिली आहे मात्र काल प्रचंड एक व्हिडिओ जो व्हायरल होतो त्यामध्ये बच्चूकडून कडू म्हणताय की नाही त्यामध्ये माझ्या विरोधात तू बरं दाखवावं मग समजेल नेमकं काय होतं त्यांनी कुठल्याही पद्धतीचं श्रेय घेऊ नये माझा श्रेय तर नाहीच आहे दादाला एवढंच म्हणून मी कुठे म्हणताय की माझा श्रेय आहे माझी जनतानी बदला आ, आ, नही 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 ते बदला घेतलेला आहे आणि जनतानी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आपण पाहू पण दादा आता कसं वाटतंय वाटतंय ना जनता जनार्दन ची अवकाद काढणारे असे लोकांना जनता जनार्दन त्यांची अवकाश दाखवून देते तर मी तर खूप लहान आहे मी वयाने लहान आहे अनुभवानी लहान आहे आणि तसंही मी माझी सैनिकाची मुलगी आहे तर माझी औकात तर बरेचसे लोक काढत असतात आणि त्याच्यातले बच्चूकडूनही माझी औकात काढली आहे तर एक माझी सैनिकाची परिवाराची औकात काढणारे लोकांची औकात हा लोक दाखवत असतात त्यांनी असं म्हटलं की महाराष्ट्रातला कुठलाही मतदारसंघ सांगा त्या ठिकाणी आम्ही उभा राहतो तुम्ही उभे राहा आव्हान आपले स्वतःचे मतदारसंघ दिवे लावू शकले नाही तर दुसऱ्याचे मतदारसंघात जाऊन काय दिवे लावतात भाजपमध्ये नेहमीच धक्कातंत्र वापरलं जातं यावेळी मुख्यमंत्री पदावरून काही धक्कातंत्र होईल असं वाटतं का आम्ही देवेंद्र फडणवीसजी जींचे सैनिक आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून जे गेल्या सॅक्रिफाईस देवेंद्र फडणवीसजींनी दोन अडीच वर्ष अगोदर केलेला आहे तो परत रिपीट होणार नाही आणि भारतीय जनता पार्टी हे आमचे देवेंद्र फडणवीसजींनाच मुख्यमंत्री करतील एवढा विश्वास आहे आणि मी आज शुभेच्छा द्यायला झाले संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं वाट दिसतंय आजच्या बाईकमध्ये सूर बदलले काय नाही अरे देवा कोणी कोणी कौतुक केलं संजय राऊत बाप रे बाप मैंने सुना है हमेशा कि समय देखकर बहुत सारे लोग बदलते हैं और ऐसे लोगों के भी सुर बदलते हैं ये मैंने पहली बार ही सुना है मुझे लगता है मलासा वाटते है कि संजय राव तर कि त्यांनी सगळे निर्णय जे ते मोदीना दिलेल कसं भक्त आहेत राम जी जेव्हा ते मानत होते कि राम जी आमचे घरचे नाहीये भारतीय जनता पार्टीचे तर तसेच महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांचे विचार हे एक परिवारातले नाही तर महाराष्ट्राचे जनतेचा विचार घेऊन आम्ही चालतो आहे तर कोणी किती काही म्हटलं तर तो नाव कोणीही आमचे तोंडी आमचे विचार बंद करू शकतो अपक्ष निवडून येताना पाहायला मिळतात मात्र त्यांना यावेळेस मदत पण मिळावं यासाठी काय आमचं लक्ष आज एकच आहे की देवेंद्रजी फडणवीसला परत एकदा मुख्यमंत्रीची शपथ घेताना पाहायला पाहिजे त्याच्याकरिता आम्ही तेव्हा आणखी रविज मी घ्यावं भाजप सर्वात मोठा पक्ष दिसून येतो राज्यामध्ये आपण